नमस्कार, जेयूज किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 3 वाट्या साखर घातलेली आहे आणि त्याच वाटीनं मी 1.5 वाटी पाणी पण घालून घेत आहे. पहा, अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि व्यवस्थितरित्या आपण हे साखर आणि पाणी मिक्स करून घ्यायचं. आता आपण ते मिक्स करून घेऊया आणि आता सारखं आपण हे हलवत राहायचं अशा पद्धतीनं. आपला पाक हा आपलं पाणी हे झालेलं आहे ते थोडं घाण दिसत आहे, त्यामुळं आपण ह्या पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये 2 चमचे किंवा 1 चमचा दूध टाकून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने मी ह्या पाकामध्ये दूध टाकून घेतलं आणि आता थोडासा गॅस मोठा करून घ्यायचा आणि पाण्याला उकळी आली की बघा हे घाण जे आहे ते बाजूला साठत आहे. पहा, अशा पद्धतीने हे घाण आपण चाळणीच्या सहाय्यानं काढून घ्यायचं. आता हे चाळणीच्या सहाय्यानं ती घाण काढून घेतल्यानंतर बघा आपला जो पाक आहे तो थोडासा ट्रान्सफर दिसत आहे. अशा पद्धतीने हे काढून घेतलं आणि काढून घेतल्यानंतर हे सारखं हलवत राहायचं. थोडासा गॅस कमी करायचा आणि थोडं हलवत राहायचं. सारखं हलवत राहिलं तर पाक आपला एक जीव होतो, एक जीव एक संध होतो. आणि आता आपण ह्या स्टेजला आपण आता त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेऊया. 1 चमचा मी तूप टाकून घेतलं. तूप टाकल्यामुळं आपल्या साखरेला चकाकी येते, दिसायला पण सुंदर दिसते. त्यामुळं आपण हे तूप टाकून घेतलं. खायला तर छान लागतेच. आपण आज तगार किंवा बुरा साखर करत आहोत. ह्या साखरेचा उपयोग आपल्याला पेढा किंवा बेसन लाडू याच्यामध्ये केला जातो, कारण त्याच्यामध्ये टाकल्यानंतर हे कुरुम कुरुम साखर लागते, त्यामुळं आपल्याला खायला छान लागते. बघा, अशा पद्धतीने हे पाक झालेला आहे आपला. अजून एक तरी पाक झालेला नाही, त्यामुळं आपण अजून थोडंसं शिजवून घेऊया. बघा, आपली ही साखर घट्ट झालेली आहे, त्याच्यामधलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे. साखर ही बाजूला चिटकत आहे. थोडासा गॅस कमी करून आपण हे बारीक आचेवर, आपण मध्यम आचेवर हे आपलं व्यवस्थितरित्या शिजवून घ्यायचं. अशा पद्धतीने याच्यामधलं जे काही पाणी आहे ते कमी कमी करत जायचं. बघा, ह्या स्टेजला तर बऱ्यापैकी आपलं पाणी कमी झालेलं आहे. बघा, अशा पद्धतीने हे पाणी एकदम कमी झालेलं आहे आता ह्या स्टेजला. बघा, हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोड्याशा गाठी दिसतात. आपण हे मिक्सरमधून पल्स मोडवर थोडंसं काढून घ्यायचं आणि आपली ही साखर तयार झालेली आहे. पहा, चला मग आपण आता सर्व करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने ही साखर झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.